Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नंदिनीला एका खोलीत दीपकने कोंडून ठेवलेले असते. जीवा नंदिनीला शोधत शोधत त्या खोलीपर्यंत पोचतो आणि नंदिनीला त्या खोलीतून बाहेर काढतो. तेव्हा नंदिनी बेशुद्ध अवस्थेत असते. तसाच जीवा तिला घरी घेऊन येतो आणि घरी डॉक्टर आलेले असतात. घरी गेल्यावर डॉक्टरांना जीवा विनंती करतो की नंदिनीला काही झाले नाही पाहिजे. दुसरीकडे डॉक्टर नंदिनीला चेक करत असतात. तेव्हा घरातील मंडळी विचारतात की नंदिनीसोबत हे कोणी केले असेल? तेव्हा पार्थ बोलतो, हे त्या दीपकनेच केले असेल, मला असा संशय येतो आहे. घरातील सर्व मंडळी नंदिनी कधी शुद्धीवर येईल याची वाट बघत असतात, तर काव्या खूप रडत असते. मग तुम्हाला काय वाटतं, शुद्धीवर आल्यावर नंदिनी तिला कोणी कोंडले होते याचे सत्य सांगू शकेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.